नमस्कार. आज आपण एका आंतरराष्ट्रीय मूल्यांकन प्रणालीवर अम, जरा सविस्तर बोलणार आहोत, जिने जगभरातील शिक्षण क्षेत्रात बरीच चर्चा घडवून आणली आहे. PISA म्हणजे Programme for International Student Assessment.
हम्म.
अनेक देश याला गांभीर्याने घेतात, काही टीकाही करतात, पण दुर्लक्ष करणं खरंच शक्य नाही. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे समजून घेऊया की हे नक्की काय आहे, एवढं महत्वाचं का आहे आणि आपल्या शिक्षण व्यवस्थेवर त्याचा काय परिणाम होऊ शकतो.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडलाय. पिसाकडे आहे ना, केवळ एक परीक्षा म्हणून नाही बघता येणार.
अच्छा.
ही पंधरा वर्षांच्या मुलांमध्ये फक्त पुस्तकी ज्ञान किती आहे हे नाही तपासत, तर त्यांना जे काही ज्ञान मिळालंय ते ते खऱ्या जगात, म्हणजे अनपेक्षित परिस्थितीत कसं वापरू शकतात हे पाहते.
म्हणजे प्रॅक्टिकल ॲप्लिकेशनवर भर आहे.
अगदी. म्हणजे खऱ्या अर्थाने प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स आणि ॲप्लिकेशन ऑफ नॉलेज यावर भर असतो. आणि याची रचना आणि अंमलबजावणी पॅरिसस्थित जी संस्था आहे, आर्थिक सहकार्य आणि विकास संघटना म्हणजे O E C D, ती करते.
म्हणजे आपल्या नेहमीच्या परीक्षांपेक्षा हे खूपच वेगळं प्रकरण आहे. पण हे वास्तविक जगात ज्ञान वापरणं म्हणजे नेमकं काय तपासलं जातं? म्हणजे कोणते विषय किंवा क्षेत्र येतात यात?
बरोबर. PISA मुख्यतः म्हणजे तीन मुख्य क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करते. एक म्हणजे वाचन साक्षरता, ज्याला आपण रीडिंग लिटरसी म्हणतो.
हम्म.
दुसरी गणितीय साक्षरता म्हणजे मॅथमॅटिकल लिटरसी आणि तिसरी वैज्ञानिक साक्षरता म्हणजे सायंटिफिक लिटरसी. पण इथे साक्षरता हा जो शब्द आहे ना, त्याचा अर्थ आपल्या नेहमीच्या अर्थापेक्षा खूप व्यापक आहे.
अच्छा, कसा?
उदाहरणार्थ, गणितीय साक्षरता म्हणजे काय, तर फक्त गणिताचे नियम किंवा सूत्र माहीत असणं नाही, तर आपल्या रोजच्या जीवनातल्या आर्थिक किंवा इतर समस्या सोडवण्यासाठी गणिताचा वापर करता येतो का हे बघितलं जातं.
ओके.
तसंच विज्ञानाचं. नुसते सिद्धांत पाठ असण्यापेक्षा पर्यावरणातले बदल असतील किंवा आरोग्याशी संबंधित काही मुद्दे असतील, तर त्यावर वैज्ञानिक दृष्टिकोन वापरता येतो का हे पाहिलं जातं. थोडक्यात म्हणजे रट्टा मारण्याऐवजी ते समजून घेऊन वापरता येतंय का यावर सगळा भर आहे.
हे ऐकायला तर खूपच इंटरेस्टिंग वाटतंय. पण मग याचं मूल्यांकन कसं करतात? म्हणजे हे कोणासाठी असतं? काही ठराविक शाळांमधली हुशार मुलं निवडतात की काय करतात?
नाही नाही, इथेच पिसाचा एक महत्वाचा फरक आहे. ही चाचणी आहे ना, ती वयाच्या आधारावर होते, इयत्तेच्या नाही.
वयाच्या?
हो. पंधरा वर्षांचे विद्यार्थी, म्हणजे चाचणीच्या वेळी त्यांचं वय साधारण पंधरा वर्ष तीन महिने ते सोळा वर्ष दोन महिने इतकं असावं लागतं, ते यात भाग घेतात. आणि निवड शाळेच्या किंवा बोर्डाच्या स्तरावर नाही होत, तर संपूर्ण देशातून विद्यार्थ्यांचे यादृच्छ नमुने म्हणजे रँडम सॅम्पलिंग पद्धतीने निवडले जातात.
यादृच्छ नमुने म्हणजे काय नक्की? रँडम सॅम्पलिंग म्हणजे?
याचा अर्थ असा की यात फक्त विशिष्ट प्रकारच्या शाळांमधलेच विद्यार्थी येत नाहीत, म्हणजे फक्त शहरी किंवा फक्त खाजगी शाळा असं नाही.
तर देशभरातल्या वेगवेगळ्या सामाजिक आर्थिक स्तरातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांचा समावेश होतो.
अच्छा, म्हणजे सगळ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व होतं.
अगदी. त्यामुळे जे निकाल येतात ते त्या देशातल्या पंधरा वर्षांच्या मुलांच्या सरासरी क्षमतेचं अधिक खरं प्रातिनिधिक चित्र देतात असं म्हणायला हरकत नाही. आणि हे धोरणकर्त्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यांना संपूर्ण शिक्षण व्यवस्थेची खरी स्थिती कळते, फक्त काही निवडक भागांची नाही.
हम्म, समजलं. आणि ही चाचणी प्रत्यक्ष कशी घेतात? किती वेळ लागतो? पेपर पॅनवर असते की आता वेगळं काही?
मूल्यांकन साधारणपणे दोन तासांचं असतं आणि आता बहुसंख्य सहभागी देशांमध्ये ते संगणकावर आधारित असतं, म्हणजे computer based test, C B T.
Okay, कम्प्युटरवर.
हो, त्यामुळे काय होतं की इंटरॅक्टिव्ह प्रश्न, सिम्युलेशन्स वगैरे वापरणं शक्य होतं, जे पारंपरिक पेपर पेन टेस्टमध्ये शक्य नाही.
बरोबर. बरोबर.
आणि प्रश्नांबद्दल बोलायचं झाल्यास यात वस्तुनिष्ठ प्रश्न म्हणजे एम सी क्यू तर असतातच, पण त्यासोबतच विद्यार्थ्यांना स्वतःच्या शब्दात उत्तरं लिहायला लावणारे ओपन एंडेड प्रश्नही असतात.
अच्छा, दोन्ही प्रकार असतात.
हो, यामुळे केवळ वरवरचं ज्ञान नाही, तर विद्यार्थ्यांची विचार प्रक्रिया कशी आहे, त्यांची विश्लेषण क्षमता आणि आपलं मत कसं मांडतात हेही तपासता येतं.
हे तर झालं चाचणी कशी असते याबद्दल, पण ही किती वेळा घेतली जाते, म्हणजे दरवर्षी होते की काय? आणि नेहमी हेच तीन विषय असतात की अजून काही?
नाही, दरवर्षी नाही. पिसाची सुरुवात एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये झाली आणि पहिलं मूल्यांकन झालं दोन हजार साली आणि दोन हजार पंचवीस पर्यंत तरी हे दर तीन वर्षांनी होतं.
दर तीन वर्षांनी.
हो, या नियमिततेमुळे काय होतं की देशांना त्यांच्या शिक्षण प्रणालीत जे काही बदल केले असतील त्याचा परिणाम कालांतराने कसा दिसतोय हे तपासता येतं. एक प्रकारचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येतो.
आणि दर तीन वर्षांनी तेच विषय तपासले जातात का? वाचन, गणित, विज्ञान?
हो, ही तीन मुख्य क्षेत्र प्रत्येक सायकलमध्ये तपासली जातात. पण त्यात एक वैशिष्ट्य आहे. प्रत्येक सायकलमध्ये या तीनपैकी एका क्षेत्रावर जास्त भर दिला जातो. त्याला मेजर डोमेन म्हणतात.
अच्छा, मेजर डोमेन.
हो, जसं दोन हजारमध्ये वाचनावर भर होता, दोन हजार तीनमध्ये गणितावर, दोन हजार सहामध्ये विज्ञानावर, असं ते चक्र फिरत राहतं. दोन हजार बावीसमध्ये पुन्हा गणितावर मुख्य भर होता. आता दोन हजार पंचवीसमध्ये वैज्ञानिक साक्षरता म्हणजे सायंटिफिक लिटरसी हे मेजर डोमेन असेल.
ओके.
या रचनेमुळे काय होतं की दर नऊ वर्षांनी प्रत्येक मुख्य विषयाचा खूप सखोल अभ्यास आणि मूल्यांकन होतं. आणि एक बातमी अशी पण आहे की दोन हजार पंचवीस नंतर हे चक्र तीन वर्षांवरून कदाचित चार वर्षांचं होण्याची शक्यता आहे.
इंटरेस्टिंग. इथे अजून एक गोष्ट वाचण्यात आली जी मला खूपच म्हणजे रंजक वाटली, नाविन्यपूर्ण क्षेत्र.
इनोव्हेटिव्ह डोमेन, हे नेहमीच्या विषयांपेक्षा काहीतरी वेगळं दिसतंय. काय आहे हे प्रकरण?
तुम्ही बरोबर ओळखलात. हे पिसाचे एक अत्यंत महत्त्वाचं आणि खरं तर दूरगामी परिणाम करणारं वैशिष्ट्य आहे बरं का.
हो का?
हो, दोन हजार बारापासून पिसाने प्रत्येक मूल्यांकन चक्रात एका नाविन्यपूर्ण क्षेत्राचा समावेश करायला सुरुवात केली. याचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. केवळ पारंपरिक शालेय विषयच नाही, तर एकविसाव्या शतकात यशस्वी होण्यासाठी जी आवश्यक आंतरविद्याशाखीय कौशल्य आहेत, म्हणजे क्रॉस करिक्युलर स्किल्स, ती तपासायची.
हम्म.
शिक्षण फक्त परीक्षेपुरतं मर्यादित न राहता विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने जीवनासाठी तयार करण्यावर पिसाचा भर दिसतो आणि हे नाविन्यपूर्ण क्षेत्र त्याचंच प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे नेमकं कशा प्रकारची कौशल्य तपासली जातात यात? काही उदाहरणं सांगता येतील का?
नक्कीच, उदाहरणांवरून चांगली कल्पना येईल. बघा, दोन हजार बारामध्ये होतं क्रिएटिव्ह प्रॉब्लेम सॉल्व्हिंग.
ओके.
दोन हजार पंधरामध्ये सहयोगी समस्या निराकरण म्हणजे कोलॅबरेटिव्ह प्रॉब्लेम सॉल्व्हिंग. गटात एकत्र काम करून समस्या कशी सोडवायची ही क्षमता. आजच्या कामाच्या ठिकाणी हे किती महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
दोन हजार अठरामध्ये जागतिक क्षमता, ग्लोबल कॉम्पिटन्स, म्हणजे वेगवेगळ्या संस्कृतींबद्दलची समज, जागतिक मुद्द्यांवरची जागरूकता हे तपासलं गेलं. दोन हजार बावीसमध्ये होतं क्रिएटिव्ह थिंकिंग, म्हणजे नवीन कल्पना करण्याची आणि त्या अंमलात आणण्याची क्षमता.
अरे वा!
आणि काही देशांनी तर ऐच्छिकरित्या आर्थिक साक्षरता म्हणजे फायनान्शियल लिटरसीसुद्धा तपासली आहे. ही सगळी क्षेत्र पाहिलीत तर पारंपरिक अभ्यासक्रमाच्या चौकटी मोडणारी आहेत.
खरंच खूप वेगळं आणि महत्वाचं आहे हे. आणि मग दोन हजार पंचवीस साठी काय आहे? आजच्या डिजिटल युगाशी संबंधित काहीतरी असेल याची खात्री वाटतेय मला.
अगदी बरोबर अंदाज आहे तुमचा. दोन हजार पंचवीससाठीचं नाविन्यपूर्ण क्षेत्र आहे डिजिटल जगातील शिक्षण, learning in the digital world.
हं.
आजकाल माहितीचा महापूर आहे आणि ती बऱ्याचदा डिजिटल माध्यमातूनच आपल्यापर्यंत पोहोचते, बरोबर?
हो, अगदी.
मग विद्यार्थी या डिजिटल जगात माहिती कशी शोधतात, तिची विश्वासार्हता कशी तपासतात, डिजिटल साधनांचा वापर करून नवीन गोष्टी कशा शिकतात आणि ऑनलाईन वातावरणात स्वतःच्या शिक्षणाची जबाबदारी कशी घेतात, या सगळ्या क्षमता यामध्ये तपासल्या जातील. हे आजच्या काळासाठी अत्यंत समर्पक आहे, नाही का?
नक्कीच. अगदी वेळेवर आणलेलं क्षेत्र आहे हे. आता थोडं भारताकडे वळूया. आपल्या स्रोतांनुसार भारताचा पिसामधला सहभाग आणि अनुभव कसा राहिला आहे?
भारताचा पिसामधला जो अधिकृत सहभाग आहे तो आत्तापर्यंत फक्त एकदाच झाला आहे. तो म्हणजे दोन हजार नऊ साली.
फक्त एकदा, दोन हजार नऊ मध्ये.
हो, आणि तेव्हा संपूर्ण देशाऐवजी केवळ दोन राज्य, हिमाचल प्रदेश आणि तामिळनाडू, आणि त्यासोबत केंद्रीय विद्यालय संघटन म्हणजे केव्हीएसच्या शाळांमधील विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता.
अच्छा, आणि निकाल कसे होते?
हम्म, निकाल फारसे म्हणजे उत्साहवर्धक नव्हते असं म्हणावं लागेल. त्यावर्षी सहभागी झालेल्या चौऱ्याहत्तर प्रदेशांमध्ये भारत त्र्याहत्तरव्या क्रमांकावर होता.
काय सांगताय? त्र्याहत्तरवा क्रमांक चौऱ्याहत्तर पैकी?
हो, आपल्या मागे फक्त कझाकस्तान होतं.
हे ऐकून अनेकांना तेव्हा धक्का बसला होता.
खरंच धक्कादायक आहे. मग ह्या निराशाजनक कामगिरीनंतर काय झालं? भारताने पुन्हा भाग का नाही घेतला? आपल्या स्रोतांमध्ये यामागच्या कारणांबद्दल काही उल्लेख आहे का?
हो, आहे ना. निकालांच्या कारणमीमांसेत अनेक गोष्टी समोर येतात, पण अधिकृतपणे त्यावेळी असं सांगितलं गेलं की PISA प्रश्नांचा जो संदर्भ आहे, म्हणजे कॉन्टेक्स्ट आणि त्यांची रचना ही भारतीय विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः त्यांच्या सामाजिक सांस्कृतिक पार्श्वभूमीसाठी पुरेशी परिचित किंवा योग्य नव्हती, म्हणजे कंटेक्स्च्युअली इनअप्रोप्रिएट किंवा अनफेमिलियर असं म्हटलं गेलं.
अच्छा.
त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रश्न समजून घेऊन त्यांची खरी क्षमता दाखवता आली नाही असं मानलं गेलं. आणि याच कारणामुळे मग भारताने दोन हजार बारा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार अठराच्या PISA चक्रांमध्ये भाग घेतला नाही.
पण आता परिस्थिती बदलते आहे असं दिसतंय. भारत पुन्हा सहभागी व्हायला उत्सुक आहे, बरोबर?
हो हो अगदी. दोन हजार एकोणीसमध्ये भारत सरकारने पुन्हा पिसामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. PISA दोन हजार एकवीस, जे नंतर कोविडमुळे दोन हजार बावीसमध्ये झालं, त्यासाठी तयारी पण सुरू झाली होती.
हम्म.
यावेळी चंदीगडमधील शाळा तसेच देशभरातील केंद्रीय विद्यालय म्हणजे के व्ही एस आणि नवोदय विद्यालया म्हणजे एन व्ही एस यांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्याची योजना होती. यासाठी एन सी ई आर टी म्हणजे National Council of Educational Research and Training ही भारतातली नोडल एजन्सी म्हणून काम करत आहे आणि त्यांनी OECD सोबत सामंजस्य करार म्हणजे एम ओ यू सुद्धा केला होता.
ओके.
PISA दोन हजार बावीसचे निकाल डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये आले आहेत आणि आता अपेक्षा आहे की PISA दोन हजार पंचवीसमध्ये भारत सक्रियपणे सहभागी होईल.
मग या पुनर्प्रवेशामुळे भारताला नेमका काय फायदा होऊ शकतो? म्हणजे टीकाकार काहीही म्हणोत, पण जगात एवढं महत्त्व दिलं जातंय याला, तर काहीतरी सकारात्मक बाजू नक्कीच असणार.
निश्चितच फायदे अनेक असू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PISA आपल्या शिक्षण प्रणालीसाठी एका आरशाप्रमाणे काम करू शकतं.
आरशाप्रमाणे?
हो, ते आपल्याला आपल्या शिक्षण पद्धतीतल्या नेमक्या कमकुवत बाजू दाखवून देऊ शकतं, विशेषतः जिथे ज्ञानाच्या उपयोजनाचा प्रश्न येतो, म्हणजे ॲप्लिकेशन ऑफ नॉलेज. आपण कुठे कमी पडतोय हे कळू शकतं.
हं.
यामुळे धोरणकर्त्यांना केवळ पाठांतरावर आधारित शिक्षणाकडून चिकित्सक विचार म्हणजे क्रिटिकल थिंकिंग, समस्या निराकरण म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आणि तार्किक क्षमता म्हणजे लॉजिकल रिझनिंग यांसारखी जी एकविसाव्या शतकातली महत्त्वाची कौशल्ये आहेत, ती विकसित करण्यावर भर देण्यासाठी ठोस दिशा मिळू शकते.
म्हणजे हे फक्त आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली रँक काय आहे हे पाहण्यापुरता नाही.
नाही नाही, त्याहीपेक्षा खूप जास्त आहे.
तर आपल्या सुधारणेसाठी एक महत्वाचं साधन आहे.
अगदी बरोबर. पिसाच्या निकालांचा आणि त्यातून मिळणाऱ्या तपशीलवार माहितीचा उपयोग शिक्षण धोरणं अधिक प्रभावी करण्यासाठी, शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी आणि अभ्यासक्रमांना अधिक व्यावहारिक म्हणजे प्रॅक्टिकल आणि जीवनोपयोगी बनवण्यासाठी करता येतो.
आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्या सर्वोत्तम शिक्षण प्रणाली आहेत त्या काय करत आहेत हे समजून घेण्याची आणि त्यातून शिकण्याची संधी मिळते. आपली बलस्थानं कोणती आहेत आणि कुठे सुधारणा आवश्यक आहे याचे एक वस्तुनिष्ठ मूल्यांकन मिळतं.
आता थोडं जागतिक स्तरावर पाहूया. पिसाचा एकूण परिणाम काय झाला आहे? याला ग्लोबल बेंचमार्क टेस्ट असं म्हटलं जातं. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
ग्लोबल बेंचमार्क टेस्ट म्हणजे PISA आता जगभरातल्या शिक्षण प्रणालींची गुणवत्ता आणि परिणामकारकता मोजण्यासाठी एक जागतिक मानक म्हणजे स्टँडर्ड बनला आहे. देश एकमेकांच्या तुलनेत कुठे आहेत हे तर कळतंच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे देश स्वतःच्याच पूर्वीच्या कामगिरीच्या तुलनेत सुधारतायत की नाही हेही कळतं. अनेक देश पिसाच्या निकालांना खूप गांभीर्याने घेतात आणि त्यावर आधारित आपल्या शिक्षण धोरणांमध्ये बदल करतात.
असं खरंच होतं? म्हणजे देश पिसामुळे आपली शिक्षण पद्धती बदलतात?
हो, नक्कीच होतं. उदाहरणार्थ, जर्मनीला दोन हजारच्या PISA निकालांमध्ये मोठा धक्का बसला होता, कारण त्यांची कामगिरी अपेक्षेपेक्षा खूपच कमी होती. त्यानंतर त्यांनी शिक्षणामध्ये मोठ्या सुधारणा केल्या.
अच्छा.
दुसरीकडे फिनलँड, सिंगापूर, इस्टोनिया, कॅनडा तसेच चीनमधले काही प्रांत जसे की शांघाय, बीजिंग हे सातत्याने पिसामध्ये चांगली कामगिरी करतात. त्यांच्या शिक्षण पद्धतींमध्ये काय खास आहे याचा अभ्यास जगभरातले शिक्षणतज्ज्ञ करतात.
हम्म.
पिसामुळे अनेक देशांमध्ये रट्टा मारण्याच्या पद्धतीकडून विद्यार्थ्यांची समज आणि कौशल्य वाढवण्याकडे लक्ष केंद्रित झालं आहे. विद्यार्थ्यांना केवळ माहिती देण्याऐवजी ती माहिती वापरण्यास सक्षम करण्यावर भर वाढला आहे. आणि हे सगळं शक्य होतं कारण O E C D त्यांच्या वेबसाईटवर पिसाचे सर्व निकाल आणि सविस्तर अहवाल सार्वजनिकरित्या उपलब्ध करून देते. त्यामुळे प्रचंड पारदर्शकता राहते.
आणि तुम्ही मगाशी म्हणालात तसं हे स्कोरिंग पाचशे गुणांच्या सरासरीवर आहे. इथे मानक विचलनाचा म्हणजे स्टँडर्ड डिव्हिएशनचा पण उल्लेख आहे. त्याचं काय महत्त्व आहे?
हो, PISA स्कोरिंगचा स्केल आहे सरासरी पाचशे गुण आणि मानक विचलन म्हणजे स्टँडर्ड डिव्हिएशन एस डी शंभर गुण. सरासरी तर आपल्याला कळतेच की देश सरासरी कुठे आहे, पण एस डीचा आकडाही महत्त्वाचा आहे.
तो काय सांगतो?
तो सांगतो की देशातील विद्यार्थ्यांच्या गुणांमध्ये किती तफावत आहे. म्हणजे बहुतेक विद्यार्थी सरासरीच्या आसपास आहेत की काही विद्यार्थी खूप जास्त गुण मिळवतात आणि काही खूप कमी. जर एस डी मोठा असेल तर याचा अर्थ शिक्षण प्रणालीतील विषमतेकडे म्हणजे इनइक्वालिटीकडे लक्ष देण्याची गरज आहे. त्यामुळे केवळ सरासरी कामगिरीच नाही, तर शिक्षण किती सर्वसमावेशक आहे यावरही प्रकाश पडतो.
म्हणजे PISA हे केवळ देशांची क्रमवारी लावणारं एक साधन नाहीये, तर शिक्षण प्रणालीचं सखोल विश्लेषण करून सुधारणांना चालना देणारं एक शक्तिशाली माध्यम आहे, असं म्हणायला हरकत नाही.
तुम्ही अगदी अचूक शब्दात म्हणलं. ते केवळ एक रिपोर्ट कार्ड नाही, तर एक निदान करण्याचं साधन म्हणजे डायग्नॉस्टिक टूल आणि सुधारणेसाठी मार्गदर्शक आहे.
खरंच आजच्या या चर्चेतून पिसाबद्दल खूप काही स्पष्ट झालं. त्याचा खरा अर्थ काय, उद्देश काय आहे, कोणती कौशल्य तपासली जातात, त्यातली ती नाविन्यता काय आहे, चाचणी प्रक्रिया कशी चालते आणि भारताचा सहभाग आणि त्याचे संभाव्य फायदे काय असू शकतात. हे तर नक्कीच आहे की PISA केवळ पंधरा वर्षांची मुलांची परीक्षा घेत नाही, तर ती संपूर्ण शिक्षण व्यवस्थेसमोर एक आरसा धरते.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, तो म्हणतो, पिसाचा उद्देश आहे एकविसाव्या शतकातील विद्यार्थ्यांसाठी जागतिक क्षमतांचं मूल्यांकन करणे.
हं, सांगा ना.
सध्या ते वाचन, गणित, विज्ञानाबरोबरच क्रिएटिव्ह थिंकिंग, जागतिक क्षमता, डिजिटल जगात शिकणे यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी तपासत आहे. पण जग ज्या वेगाने बदलतंय, तंत्रज्ञान, विशेषतः ए आय जसं आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनत चाललंय, ते पाहता भविष्यात विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने तयार करण्यासाठी पिसाला अजून कोणती कौशल्य किंवा क्षमता मोजाव्या लागतील?
हो, खरंय.
कदाचित कृत्रिम बुद्धिमत्तेसोबत प्रभावीपणे काम करण्याची क्षमता किंवा वाढत्या ध्रुवीकरणाच्या जगात सहानुभूती आणि भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स यावर विचार व्हायला हवा, नाही का?